ती म्हणून झालं काय, पण शास्त्राच्या नियमाप्रमाणे चालणाऱ्या माणसाला खूप त्रास सहन करावा लागतो, चांगलं वागणाऱ्या माणसाला त्रास सहन करावाच लागतो. अजून सोपं करू, सध्याच्या काळात तरी चांगलं वागणाऱ्याला जेवढा त्रास आहे तेवढं वाईट वागणाऱ्याला त्रास नाही. तुम्हीच सांगा, त्रास चांगलं वागणाऱ्याला आहे का वाईट वागणाऱ्याला आहे? तुम्ही विचार करा, मी चहा पिऊन येतो तोपर्यंत. कुणाला त्रास आहे? चांगलं वागणाऱ्याला. बरं, आपण सगळे शेतकरी आहोत. पुंडा, समजा तू जंगलात गेला, जंगलात गेला, जंगलात गेल्यावर लाकडं तोडायचे तुला, सरळ लाकूड बघून तोडतोस का वाकडं हेकाड तोडतोस? आ बोल की, आ हेकाडाच्या नादी लागतोस का सरळाच्या? सरळ, हा बघ सरळ म्हणते ते बी म्हणते सरळच, बरोबर आहे. म्हणजे लाकूड जरी तोडायचं असलं तरी माणूस आपण काय बघतो, सरळ सरळ लाकूड बघून माणूस तोडतो त्याला. आणि एखादं जर वाकडं असेल तर लोक त्याचा काय उपयोग आहे त्या वाकड्याचा? तसं लोक काय म्हणतात, समजा एखाद्या गावात माणूस समजा हेकाडा असेल तर लोक कशाला नादी लागतो बाबा हेकाडाच्या उगाच आपलं, ह्या वाकड्याच्या कशाला नादी लागतो उगाच, असंच म्हणतात ना माणसं. बरं, सरळ माणसाच्या कोणी उठावं आणि कोणी बी महाराज सरळाच्या नादी लागावं, कोणी दमदाटी करा, हे कुणाला? सरळाला. आणि वाकड्याच्या कोणी नादी लागत नाही महाराज. एखादा बेताड असेल रस्त्याने पिऊन जर लोळत असेल तर त्याच्या तोंडावर माशा बसलेल्या, येणार जाणार कुत्रे धारा मारतात, काय तिकडलं आपलं तिकडलं ते अशाला पडलं रस्त्याला. माझं बोलण्यातला भाव समजून घ्या तुम्ही, मला वाईट बोलायचा विचारच राहत नाही माझ्या मनात. पेलं त्याला कोण काय म्हणतं का? लोक म्हणतात जाऊ दे ते पेताडाचे पडतंय खाली, आपल्याला काय करायचं. पण ते जर चांगला माणूस जर एखाद्या वेळेला त्याचं कमी जास्त दुकानापुढे जर एखाद्या उभा राहिलं तर अरे बिघडलं काय रे हे, असंच आहे की चांगल्या माणसाला. बरं, अजून सोपं करतो तुम्हाला मी, तुम्ही निंदायला जाता का? आता कसं तुम्ही काय शपथ घेऊन आलात का येताना बोलायचं नाही म्हणून? निंदायला जाताना निंदायला एक दहा पाच बाया एका शेतामध्ये निंदायला गेल्या, सगळ्यांनी एक एक पात धरली आणि निंदायला चालू केलं. हे मजुरीने चालल्या गेलेल्या होत्या, मजुरीला गेल्या. आणि मजुरीमध्ये आणि गुत्त्यामध्ये फरक तुम्हाला चांगलं कळते, सांगायची गरज नाही, कारण निंदणारे इथंच आहेत आणि लावणारे बी इथंच आहेत, बरोबर आहे की नाही? गुत्त देणारे बी इथंच आहेत आणि गुत्त्यानं निंदणारे बी गावातच आहे का नाही? गुत्त्यामध्ये न मजुरीमध्ये फरक असते. मजुरीचं निंदणं म्हणलं की मग ते मालकाला सांगत येतात, पाणी आणा पाणी, आहे का नाही? आणि दुपारी महाराज एक पात लावली जेवायला बसलं की दोन घंटे जेवण, काय खातेत की काजून बदाम तिथं कोणाला माहिती, एवढा वेळ जेवण राहते महाराज. थोडा वेळ जाऊ द्या, मला तिकडे जायचं नव्हतं. निंदायला दहा पाच बाया शेतामध्ये गेल्या, निंदायला चालू झालं, ज्याची त्यांनी पात धरली, चा पात धरली, त्याच्यातली बिचारी एखादी इमानदार असते, sir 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 पुढे निंदत जाते, मागची दगड घेते की हं एक सरक माग, हो माग, तुला काय जास्त देणार आहे का? आता मला हे विचारायचंय, मला तुम्हाला हे विचारायचंय, सरसर निंदत जाणं चांगलं का वाईट? बोला, तुमच्या तोंडाने सांगा. मागचे मागचे हा सरसर निंदत जाणं चांगलं का वाईट? कसं चांगलं. मग तिच्या पाठीत दगड चांगलं वागल्यामुळं बसला का वाईट वागल्यामुळे बसला? चांगलं वागल्यामुळे. तुमच्या तोंडाने कबूल केलं म्हणजे तुम्ही आता सोडून द्या असं वागायचं. म्हणजे बोलण्यातला भाव समजून घ्या. चांगलं वागणाऱ्याला त्रास जरूर होतो, पण चांगलं वागणाऱ्याला समाज जरी त्रास देत असला तर भगवंत त्याला जवळ करतो, एवढं ध्यानात ठेवा. कळतंय? म्हणून जगताने आपल्याला चांगलं म्हणावं. जगत तसं कुणाला चांगलं म्हणतच नाही, कोणी बी असू द्या, त्याला कोणाला बी, मी असं म्हणतो की इथं बसलेल्यापैकी जाऊ द्या, जगातला कोणी व्यक्ती काढा की ज्याला लोक नावच ठेवत नाही, असा एक व्यक्ती शोधून दाखवा मला. कोणी बी राहू द्या, ते महाराज राहू द्या, संन्यासी राहू द्या, ब्रह्मचारी राहू द्या, गायक राहू द्या, वादक राहू द्या, कलाकार राहू द्या, साधा गृहस्थी राहू द्या, शेतकरी राहू द्या, कुणाला नाव ठेवत नाही असा जगातला एक व्यक्ती दाखवा मला महाराज. काय काय माणसं विचार करू करून कटाळून गेले महाराज. एखादा माणूस काय म्हणतो, नको बाबा जाऊ द्या, लोक नावं ठेवतात, आपल्याला आता घर सोडून कुठं जायचंच नाही, आठ दिवस घराच्या बाहेर नाही, बाहेर निघतच नाही घराच्या. लोक म्हणजे त्याला काय कळतं हो, घर कोंबड्यासारख्या घरातच बसून राहतं ते, कोणाच्याकडे ये घरी येतं का जातं, कोणाचं काय काय घेणं देणं नाही, त्याला घरातच बसून राहतं. असं लोक नावं ठेवायला म्हणून बिचारा घरातून निघतं, मग ह्याच्या घरी जाय, काका राम राम, मामा राम राम, मावशी बरं आहे का? लोक गावातल्या पाटलाकडे तक्रार करतात, पाटील जरा त्याला सांगावं, हा घरी जेवतो हात धुवायला आमच्या घरी येतो म्हणलं, उमरा ठेवलं नाही, झिजून टाकला त्याने, त्याला जरा सांगा घरी जाऊन त्याला काहीतरी. असं समाज नाव ठेवत नाही असं जगात कोणीच नाही. एक वाक्य बोलू, अरे ज्ञानेश्वर महाराजासारख्या महात्म्याला लोकांनी त्रास दिला तर तुमची आमची काय गोष्ट आहे महाराज. जगद्गुरु तुकोबारायासारखा महात्मा जगात झालाच नाही, पण त्यांना जर समाज त्रास देत असेल, जर काठीने मारत असेल, तर सर्वसामान्य माणसाची काय गोष्ट घेऊन बसलात तुम्ही.
म्हणून लोकांच्या बोलण्याकडे जर लक्ष द्याल तर आपलं जीवन जगणं मुश्किल होतं, जीवन जगणं कठीण जातं. म्हणून समाजाचा विचार करू नका. आपलं कार्य जे हातामध्ये धरलंय ते यशस्वी होण्यासाठी एकदम विचार करून, निश्चय करून चालत राहा. एक दिवस मुक्काम गाठल्याशिवाय राहणार नाही.